हे बघा, रसिकांना एक महत्वाची सूचना असे की माझे जुने मित्र सनी टेलर भडगावकर ते आलेत. माझं नाव आहे संजय शिंदे. मग त्यांनी शिवून दिले ना
याला म्हटले अंतकरणापासून भक्ती.
भक्ती फळे राज्य होय.
याला काय म्हटले? कष्टांती फळे तपांती राज्य. कष्ट केल्याने फळ मिळतो, तप केल्याने मान मिळतो, खुर्चीचा मान मिळतो. मित्रांनो, दिवसभर चारी करा, चुगली करा, कर्मोसे कर्मोसे कर्म करा, रातले करा का दिनले करा, एक वेळा तरी म्हणा रामकृष्ण हरी, म्हणजे केलेलं पाप नाहीसं होतं.
काय होत.
या राम राम
राम राम हो शपशन आप्पा.
दाढी माप्पा
गावाची यात्रा पुढारी सतरा.
सतरा
फाट्या टांगाशिवाय सोडत.
नाही,
म्हणून त्या आयांना आणि बापांना माझी विनंती, मुलांना इतकं पण शिकू नका की परराष्ट्रात जाऊन तो आपले प्रेत यात्रा मोबाईलवर बघेल, इतकंही शिकू नका. किती रुबाबमा बोलतस, इथला कोटीना बंगला बांधेले, तिथला कोटीना बंगला बांधेले, पण त्या बंगला मारा आले कोणीच नाही, भूत बंगला पडेल. आज तरुणोस्वर कितला बिकट प्रसंग आहे हो. 40-40 50-50 वर्षनी वय वय चालणी तरी त्यासले पोरी भेटतीत नाही.
भेटत नाही,
एवढा तरुणोस्वर बिकट प्रसंग आहे. जन्म यावानंतर दोनच लग्न आहेत, तोरणदार आणि ते जरी होत नशील तर जीवन माईशनी काय उपयोग.
काही उपयोग नाही.
आज ना जमाना मा अरे बायको ती धमकून नवऱ्याला बोले,
बायको ती धमकून नवऱ्याला बोले,
हो बायको ती धमकून नवऱ्याला बोले,
अहो बायको ती धमकून नवऱ्याला बोले,
दळून आणा माई मी काम करून आले,
दळून आला माई मी काम करून आले,
डोक्यावर दळण घेऊन तुरु तुरु चाले,
डोक्यावर दळण घेऊन तुरु तुरु चाले,
पैसे नाही दळा याला
आले काढून दिले,
पैसे नाही दळायला धाने काढून दिले,
पुन्हा पुन्हा बायको ती
नवऱ्याला बोले,
पुन्हा पुन्हा बायको ती नवऱ्याला बोले,
कारभारी आज पीठ कमी कसे आले,
कमी कसे आले,
कारभारी आज पीठ कमी कसे आले,
तेथे नंदी बैल डुकू डुकू मान हाले,
तेथे नंदी बैल डुगु डुगु मान हाले,
तेथे नंदी बैल डुकू डुकू मान हाले.
तेथे नंदी बैल डुगु डुगु मान आले.
हो असं कसं?
दुनियामध्ये वर शिरले, जुनं सारं गेलं दादा नवं नवं आलं, जुनं सारं गेलं दादा नवं नवं आलं, जुनं सारं गेलं दादा नवं नवं आलं.
अहो आता जुनं सारं गेलं दादा नवं नवं आलं, जुनं सारं गेलं दादा नवं नवं आलं, जुनं सारं गेलं दादा नवं नवं आलं. शिवाभाऊ, पूर्वीचा माणसांचा ड्रेस, माझ्या आयांचा ड्रेस कसा ड्रेस होता हो?
हो. ड्रेस,
अंमळनेरी पान, सोलापुरी नाटी.
पान, काठी,
अहो ती नेसून आई माऊली जर शेतात जायची, आर काठी बोर काठी जर पदरले लटके ना, अरे माऊली जर झटका भरे, आर काठी बोर काठी बांधवर जमा.
जमा, अशी ती पूर्वीची साडी होती, कारण तो खादीचा कपडा होता.
आणि तिने जर झावर शिवायच गई, पूर्वीचा माणूस भरदार दाढी, भरदार मूछ, तीन कोणी पगडी.
थंडी वाजे नाही, दाढी, मोठ
रसिकांनो, आपल्या शरीराची शोभा आपले बाल.
बाल,
काय त्या बालना हाल करी टाका तो. आता झोपडं कतरेल, आता उंदरे चरेल, तर मग मा रोड करी देल. हाय बी फॅशनच.
फॅशन फॅशन.
अरे गलीने जर निघाला
एखादी छत्रपती शिवाजी महाराज, राणा प्रताप, तानाजी मालुसरे,
आणि आतेना जमाना मा हो, साडी गेली, पगडी गेली,
गेली बारबली,
ही साडी गेली, पगडी गेली, गेली.
गेली बारबली,
आता बोडक्या लोकांच्या झुंडीच्या झुंडी,
बोडक्या लोकांच्या
या बोरक्या लोकांच्या झुंडीत झुंडी,
त्या बोडक्या लोकांच्या झुंडीच्या झुंडी,
अहो वरक्या लोकांच्या झुंडीत झुंडी,
डोक्यावर टोपी नाही टोपे त्याच्या हंडी,
वर नाही टोपी त्याच्या हांडी,
इत्यादीच्या आतमधून निघले अंडरपॅन्ट,
हिंजरीच्या आतमधून निघल्या अंडरपॅन्टी,
रस्त्याने चालताना होते
अहो रस्त्याने चालताना होते भांडाभांडी.
असं कसं
दुनियामध्ये वर शिरलं, जुनं सारं गेलं दादा नवं नवं आलं, जुनं सारं गेलं दादा नवं नवं आलं, जुनं सारं गेलं दादा नवं.
येथे नाचत मासे चालतात.
चिंगे बोंबील उड्या मारतात आणि खेकड्या डिस्को करतात. बापू तुम्ही शाळा बिळा शिकेल का नाही?
शिवा काय शाळा नाव काढ रे, शाळा नाव काढता काळीजना तुकडा तुकडा होई ग्यात रे.
हो. आबा अशी राहत तुम्ही
रे ती बाई ना तुनी हसणार रडणं समजस का रे?
हसणं बी समजत नाही, रडणं बी समजत नाही.
अरे बापून ते हसत नाही रे, बापून ते हसत नाही रे, बापून ते गाणे म्हणता रे.
गाणे म्हणता रे. हॅलो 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 जानम आहा जानम
जायला बोम.
जानम आहा जानम, हे जानम तेरे लिए रात दिन दिन मचल मचल
जानम तेरे लिए रात दिन वो अरमां मचल मचलते हैं, यादों में तेरे सनम, यादों में तेरे सनम, करवट बदल बदलते, जानम तेरे लिए रात दिन अरमां मचल मचलते, जानम तेरे लिए रात दिन अरमां मचल मचलते।
बाई नमस्कार.
नमस्कार, मीच आहे.
मालकीन बाई, तुम्ही एक काम करा, अजून तुमची हजेरी पाहू द्या.
हा, काय? बरं चालेल.
आम्हाला ओळखलं का?
कोण आहे तुम्ही?
आम्ही गावाचे कार्यकर्ते, गावाचे पुढारी,
हा
गावाचे कार्यकर्ते.
काय?
हा बाई, हे सिमेंट कॉन्क्रीट रोड पाहताय, हे भर भरली, हे त्यांनीच करून दिलं.
हा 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 का?
आता हे शेड बांधताय,
त्याशी काय करतो?
वापरेल पुढे खासतो. बाई, गावातून जेवढे मंदिर मंगल कार्यालय जे असेल त्यांनीच बांधून दिले.
हा
एक मिनिट, एक मिनिट, माझ्याबद्दल एक जाहिरात द्या.
कुठली?
त्या बाईने सांगा, आपलं ते पिंपळगाव आहे ना, पिंपळगाव गावना आजूबाजूला येड्या बाबा ना झाडी असे लागलेत म्हणा.
पिंपळगाव. तुले बोलता सोडतील रे त्या.
नुसती झाला, नुसती झाला. हो
बाई, श्रीमंत पुढारी, हे संडास सुद्धा त्यांनीच बांधून दिला बरं का. हा, हे श्रीमंत पुढारी, पण थोडी नाराजी, पोटी संतती नाही म्हणून नाराज.
हो नाराजी नाराज.
पण बाई, आपले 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 जे पिंपळगावचे लोक आहेत, भयंकर चतुर आणि हुशार, एक जुगाचे एक विचाराचे. पिंपळगावच्या लोकांनी विचार केला, आपले शिवाभाऊ नाराज राहायला नको म्हणून संपूर्ण गावाने मदत केली, तेव्हा त्यांना मुलगा झाला. बाई,
ओ म्हणा बापरे, कमाल करे बाबा तुम्ही, आता कमाल करे तुम्ही.
काय झालं?
ओ म्हणा बापरे, अख्खं गाव आणि म्हणे एकली बायको.
अय, मी का तुला बायको आहे का रे?
बया बया काय वाचला.
काही होणार नाही.
<laughs> हा काय वा मला वाटलं तुला इतका ना प्रश्न येतो.
शाबू होय, काय हो, बायको आहे का मी? हा? त्या गर्दीमा मी बी होतो, त्या गर्दीमा मी बी होतो.
हा दिसता नाही रे बाडवी ना बाबा, तुम्ही असं काय बोलणार तो?
काय
अख्खा गाव म्हणे एकली बायको असं काय काय
संपूर्ण गावाची श्रद्धा पीर बाबाकडे गेले, आईकडे गेले, आईंना बाबांना प्रार्थना केली, जर शिवाभाऊले पोरग्या झाया गावनी जत्रा भरावसूत, तगतराव फिरावसूत, जाय का नाही पोरगा?
बाबावर. हा हा गेले. हा नाही ना, तुम्ही स्टाफल्या, तुम्ही डायरेक्ट नाशिक निघ घ्या तुम्ही.
गोंद्या.
हो द्या.
देखल्या रूपाची पोरगी माझ्या मामाची, देखल्या रूपाची पोरगी माझ्या मामाची, लाईन मारते माझ्यावर, लाईन मारते माझ्यावर. हिला फिरवीन माझ्या गाडीवर, गाडीवर फिरवीन माझ्या गाडीवर, हिला फिरवीन माझ्या गाडीवर, गाडीवर फिरवीन माझ्या गाडीवर, हिला फिरवीन माझ्या गाडीवर, गाडीवर फिरवीन माझ्या गाडीवर, हिला फिरवीन माझ्या गाडीवर, गाडीवर फिरवीन माझ्या गाडीवर. हिला फिरवीन माझ्या गाडीवर, गाडीवर फिरवीन माझ्या गाडीवर, हिला फिरवीन माझ्या गाडीवर, गाडीवर फिरवीन माझ्या गाडीवर, हिला फिरवीन माझ्या गाडीवर, गाडीवर फिरवीन माझ्या गाडीवर, हिला फिरवीन माझ्या गाडीवर, गाडीवर फिरवीन माझ्या गाडीवर.
तिला फिरवीन माझ्या गाडीवर, गाडीवर फिरवीन माझ्या गाडीवर, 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 तिला फिरवीन माझ्या गाडीवर, गाडीवर फिरवीन माझ्या गाडीवर. मग ऐकूया नवीन वर्षाचं खानदेशी लोकची डायरा आणि गीत सोनी तुम्ही याद मा मी पागल होईना. संजू कुमार वाणी बनवटीकर, रेडी वन स्टार्ट. सोनी सोनी याद मा मी पागल होईना, सोनी सोनी याद मा मी पागल होईना, पागल होईना, मी दिवाना होईना, पागल होईना, मी दिवाना होईना. अरे सोनी सोनी याद मा मी पागल होईना, सोनी सोनी याद मा मी पागल होईना, पागल होईना, मी दिवाना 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 होईना. अरे सोनी सोनी याद मा मी पागल होईना, अरे सोनी सोनी याद मा मी पागल होईना, पागल होईना, मी दिवाना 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 होईना.
मी पागल वैनाय,
तरी तुझी
मी पागल वैनाय, पागल वैनाय, मी दिवाना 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 वैनाय.
हर पल मेरी याद तुम्हें तड़पाएगी, तड़पाएगी। कैसा दूंगा आएगी आएगी, छोड़ के ऐसे आलम क्यों तुम जाओगे, चल जाओगे। सच को कहो दुनिया में बस जाओगे। परदेसी मेरे यारा, मुझे मुझे परदेसी परदेसी जाना नहीं, मुझे छोड़ के, मुझे छोड़, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के।